या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapur शहरातील राजकीय वातावरण सध्या बदलाचे वारे वाहताना दिसत आहेत. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोलापूर जिल्ह्यात उमेश पाटील यांच्या रूपाने एक आक्रमक आणि अभ्यासू जिल्हाध्यक्ष मिळाला. उमेश पाटील यांच्या नियुक्तीनंतर पक्षात नव्याने कार्यकर्त्यांचा प्रवेश वाढला असून विशेषतः मुस्लिम समाजाच्या पक्षाकडे ओढा वाढताना दिसत आहे. काही दिवसापूर्वी माजी नगरसेवक तौफिक शेख यांनी आपल्या अनेक समर्थकांसह पक्षात प्रवेश केला. हा प्रवेश पक्षाच्या विस्तारासाठी महत्त्वाचा मानला जात आहे. सध्या शहर अध्यक्षपदाची सूत्रे संतोष पवार यांच्याकडे असून ते पक्षाला बळकटी देण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यांच्यासोबत कार्याध्यक्ष म्हणून त्यांच्या सहकारी सक्रियपणे काम करत आहेत. यापूर्वी भरणेमामा यांच्या पालकमंत्रीपदाच्या काळात पक्षाला सुवर्णकाळ अनुभवायला मिळाला होता, ज्याचा लाभ अनेक नेत्यांनी घेतला. सध्या सोलापूर शहरात पक्षांतर्गत इच्छुकांची संख्या वाढत आहे. माजी गटनेते किसन जाधव, तौफिक शेख, आनंद चंदनशिवे, बिज्जू प्रधाने आणि इरफान शेख यांच्यासह अनेक कार्यकर्ते पक्षातील विविध पदांसाठी इच्छुक आहेत. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने फिल्डिंग लावली असून भविष्यातील स्थानिक निवडणुकांसाठी पक्षाची रणनीती ठरविण्याचे प्रयत्न सुरू आहे. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटाला सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी अपयश आलं, तर शरद पवार गटाने मोहोळ, माढा, करमाळा आणि माळशिरस येथे विजय मिळविला. यामुळे अजित पवार गटाला शहर आणि जिल्ह्यात आपली ताकद वाढविण्यासाठी नव्या चेहऱ्यांचा आधार घ्यावा लागत आहे. सोलापूरच्या राजकीय चित्रात आगामी काळात कोणते बदल घडणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. अधिक ताज्या बातम्यांसाठी आमच्याशी जोडलेले रहा.